नमस्कार. सयाजी आणि ऐश्वर्याला कळून चुकतं की आपला खेळ समाप्त झालेला आहे आणि काही झालं तरी आपल्याला आता कोणीच माफ करू शकत नाही. नाना कोर्टामध्ये उठतात आणि सटासट ऐश्वर्याच्या कानाखाली मारतात आणि ऐश्वर्याला बोलतात, ऐश्वर्या पनवती आहेस तू, पनवती, रणदिव्यांच्या घराला लागलेली कीड आहेस तू. खरं तर तुझ्यासारख्या बाईला या घरात जागाच नाही. ऐश्वर्या, मला तर तुझ्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. खरं तर तुझं वागणंच पटत नाही, पण काय करणार, शेवटी रणदिव्यांच्या घरी तुझं येणं म्हणजे आमच्यासाठी एक संकट आल्यासारखंच आहे. आणि स्वतः नाना सगळं काही कोर्टामध्ये सांगतात. सगळं काही ऐकल्यानंतर सगळ्यांनाच धक्का बसतो. सारंग तर खूपच हादरलेला असतो. त्याला काय बोलावं तेच त्याला कळत नसतं. त्यावेळेला सारंग स्वतःशीच बोलतो, ऐश्वर्या संपलं सर्व. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी नानांना घरी घेऊन येते. जानकी नानांना घरी घेऊन येतात त्यावेळेला शरयू, सुमित्रा आणि आजी खूप खुश होतात. त्यावेळेला नानांना खूपच राग आलेला असतो. सुमित्रा नानांजवळ जाते आणि नानांना बोलते, अहो कसे आहात तुम्ही, अहो कुठे होतात तुम्ही, मला किती त्रास होत होता माहिती तरी आहे का तुम्हाला? अहो तुमच्याशिवाय जगणं खूपच मुश्किल झालं होतं आणि तुम्हाला तर माहिती आहे मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अहो बोला ना काहीतरी. त्यावेळेला नाना बोलतात, सुमित्रा खरं तर मला बोलता येत नव्हतं, पण समोर सगळी परिस्थिती दिसत होती. सुमित्रा, तू माझ्या ऋषिकेशची ज्या पद्धतीने वागलीस, तू माझ्या ऋषिकेशचा ज्या पद्धतीने अपमान केलास तो मी कधीच विसरणार नाही. सुमित्रा, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, अहो कळतंय मला, समजतंय, प्लीज मला माफ करा, माझं चुकलं. त्यावेळेला शरयूच्या जवळ नाना जातात आणि नाना कसलाही विचार न करता शरयूच्या सटासट कानाखाली मारतात आणि शरयूला बोलतात, बहीण आहेस ना तू, मान्य आहे तू माझ्या ऋषिकेशची सावत्र बहीण आहेस. नाही शरयू, आज बोलावं लागतंय, कारण आज बोलायची वेळ तू आणलीस माझ्यावरती. तेव्हा ऋषिकेश सुद्धा तिथेच असतो. नाना ऋषिकेशला म्हणतात, ऋषिकेश, याच बहिणीसाठी तू कसलाही विचार न करता स्वतःची सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावरती करायला निघाला होतास. अरे पण ही बहीण नाही आहे तर कैदासीन आहे, कैदासीन.
जसा वारा येईल तशी पाठ फिरवणारी आहे. खरं तर तुम्ही तुम्ही सगळ्यांनी हिचा विचार करा नीट. खरं तर या मुलीला इथे ठेवायलाच नको. मला तर आता खूपच खूपच सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आता काही झालं तरीसुद्धा मला सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात. नाना आजीजवळ जातात तेव्हा आजीला बोलतात, सासूबाई तुमच्याशी काय बोलायचं, खरं तर तुम्ही या घराला लागलेली कीड आहात. जशी ऐश्वर्या होती ना तशी. मी तुमच्या लेकीशी लग्न केलं पण तुम्हाला ऋषिकेश कधीच मान्य नव्हता. ऋषिकेश आणि जानकीला तुम्ही या घरात कायम दुय्यम स्थान दिलं. कायम तुम्ही त्यांच्याबद्दल नाही नाही ते बोललात, त्यांचा अपमान केलात. पण शेवटी म्हणतात ना तेच खरं. तुम्ही कितीही काही केलं तरीसुद्धा तरीसुद्धा ऋषिकेश आणि जानकी या घरासाठी काहीही करू शकतात हे सिद्ध केलं त्यांनी. बघितलं सासूबाई, अहो तुम्ही तुमच्या त्या नातसुनेची साथ देत होतात का, तर जानकी आणि ऋषिकेशला या घरापासून लांब ठेवण्यासाठी. जानकी आणि ऋषिकेशनी तुमचं एवढं काय वाईट केलंय की तुम्ही त्यांच्या वाईटावरती उठलात? तुम्ही तर त्यांना या घरातून बाहेर काढलं. तुम्ही ऐश्वर्याच्या प्रत्येक कारस्थानात सामील होतात. तुम्हाला ऐश्वर्याची प्रत्येक कारस्थानं माहिती होती. अगदी जिन्यावरून मला ढकललं इथपासून. तेव्हा मात्र सुमित्रा हादरते आणि सुमित्रा तिच्या आईजवळ जाते आणि म्हणते, आई आई तुला हे सर्व माहिती होतं? आई हे काय बोलतायत? आई मला खरं खरं सांग, आई तुला हे सर्व माहिती होतं का? आई जर का तुला हे सर्व माहिती होतं तर तू मला फसवलंस आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. आई प्लीज प्लीज आई विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, बस आई मला तुझ्यावरती ना विश्वासच नव्हता. खरं तर कुठेतरी असं वाटतच होतं की कुठेतरी पाणी मुरतंय आणि त्याला कारणीभूत तूच होतीस आई. आता तर मला कळूनच चुकलं. काही झालं तरीसुद्धा तू कधीच खोटं बोलणार नाहीस असा विश्वास होता, पण नाही, तू विश्वासघातकी निघालीस आई, विश्वासघातकी. आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव आई, तुझ्यामुळे माझ्या घरापासून माझ्या मुलांना इतके दिवस लांब राहावं लागलं, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तू काहीही कर तरीसुद्धा तुला धडा शिकवणारच. आई तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्याची शिक्षा तुला मिळणारच.
तेव्हा मात्र सुमित्राला तिची आई बोलते, सुमित्रा अगं असं काय करतेस, मी या घराच्या भल्यासाठीच सर्व काही केलं. तेव्हा नाना बोलतात, बस झालं सासूबाई, खरंच आता पुरे, कारण पाणी डोक्यावरून जायला लागलं. सासूबाई एक गोष्ट सांगू का, तुम्ही आता तुमचा बोजा बिस्तरा इथून आवरावा आणि आता इथून निघावं. खरं तर आता तुम्ही इथे नाही राहिलात ना तरच बरं होईल, कारण तुमच्या सगळ्या गोष्टी मला नाही पटत आहेत. सासूबाई प्लीज तुम्ही इथून जा आणि परत तुमचं थोबाड सुद्धा दाखवू नका. तेव्हा सुमित्राची आई नानासाहेबांचे पाय धरते आणि नानासाहेबांना बोलते, नानासाहेब प्लीज मला माफ करा, शेवटची एक संधी द्या नानासाहेब. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला शेवटची संधी देणार नाही, तुम्ही आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं आणि परत कधीच या घराकडे वळून सुद्धा बघायचं नाही. त्यावेळेला लगेच जानकी मोठ्याने बोलते, काय झालं, मला खरंच तुमचं वागणं पटत नाही आहे. नाना अहो जाऊ देत ना, गोष्टी आता विसरा. तेव्हा नाना बोलतात, गोष्टी तू विसरू शकते जानकी, मी नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, काही झालं तरी या बाईला या घरात स्थान नाही. या बाईने आता या घरातून कायमचं निघून जावं, कारण या घरात या बाईने राहायचंच नाही आणि मला हिचं थोबाड सुद्धा बघायचं नाही. तेव्हा मात्र नाना खूपच चिडलेले असतात, नानांना खूपच राग आलेला असतो. नाना मोठ्याने ओरडतात, चला निघा सासूबाई. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नानांनी त्या म्हातारीला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओला लाईक आणि.
Thank you.